आज ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांच्या दुःखद निधनानंतर शिर्डी येथे श्री साईबाबा संस्थान आणि शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं संस्थानच्या शताब्दी मंडपामध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी संस्थानचे अधिकारी, कर्मचारी, शिर्डी ग्रामस्थ, साई भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक श्री मनोज कुमार यांचं आज दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथील कोकिळाबेन रुग्णालयामध्ये वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी दीर्घ आजारानं दुःखद निधन झालं. त्यांच्या निधनामुळं संपूर्ण चित्रपटसृष्टीसह साई भक्तांमध्ये शोककळा पसरली आहे. देशभक्तीवर सिनेमांसाठी ओळखले जाणारे मनोज कुमार यांनी शहीद, उपकार, पूरब और पश्चिम तसेच रोटी कपडा और मकान या चित्रपटांमधून रसिकांच्या मनामध्ये एक अढळ असं स्थान निर्माण केलं. साई भक्तांच्या दृष्टीनं त्यांच्या शिर्डी के साईबाबा या एकोणीसशे सत्याहत्तर साली प्रदर्शित चित्रपटातील भूमिकेनं अनन्यसाधारण स्थान मिळवलेलं आहे. एक शंका घेऊन आलेल्या डॉक्टरचा साईबाबांवरील गाढ श्रद्धेत झालेला रूपांतरणाचा प्रवास त्यांनी हृदयस्पर्शी पद्धतीनं साकारलेला होता. या चित्रपटामुळे देशभरात साईबाबांविषयी श्रद्धा वाढीला लागली. त्यांच्या या अमूल्य अशा योगदानाच्या सन्मानार्थ शिर्डीमधील पिंपळवाडी रोड या मुख्य रस्त्याला मनोज कुमार गोस्वामी रोड असं नाव दिलेलं आहे. मनोज कुमार यांना पद्मश्री एकोणीसशे ब्याण्णव, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंधरा या मानाच्या पुरस्कारांनी गौरवण्यात आलं होतं. तसेच श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं त्यांना विनम्र श्रद्धांजली देखील अर्पण करण्यात येत आहे. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच साई चरणी प्रार्थना साई संस्थानकडून करण्यात आली आहे.